आम्हा नागपूरकरांसाठी आणि महाराष्ट्रासाठी अभिमानास्पद काँग्रेस हायकमांडच्या वतीनं एक संधी आम्हाला दिलेली आहे. काँग्रेसचं एकशे अडतीस वर्ष पूर्ण करून एकशे एकोणचाळीस वर्षामध्ये प जे पदार्पण होते आहे त्याचा स्थापना दिवस हा आमच्या नागपूरमध्ये होते आहे, महाराष्ट्रात होते आहे. आणि त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातल्या काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साह आहे, एक मोठा आनंद आहे. आणि त्यानिमित्तानं नागपूरमध्ये अठ्ठावीस तारखेला आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेब, आमच्या नेत्या सोनियाजी गांधी, राहुलजी गांधी, प्रियंकाजी गांधी, देशभरातले आमचे मुख्यमंत्री, आमचे एल ओ पी प्रदेश, अनेक राज्यातले प्रदेश अध्यक्ष, वर्किंग कमिटीचे सगळे सदस्य या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत.
वर्किंग कमिटीचे
आणि त्यामुळे भारत जोडो मैदान, ज्या मैदानाला आम्ही नाव दिलेलं आहे, कारण की हा इतिहास मा नागपूरचा राहिलेला आहे. एकोणीसशे वीसमध्ये याच नागपूरच्या भूमीवर असहकार आंदोलन त्यावेळच्या अत्याचारी जुलमी इंग्रज सरकारच्या विरोधात महात्मा गांधींच्या नेतृत्वामध्ये एक अधिवेशन झालं आणि त्याच्यामध्ये असहकाराची घोषणा झाली आणि तिथूनच पूर्ण देशामध्ये इंग्रजाच्या विरोधातलं वातावरण पसरून एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये इंग्रजाला देश सोडून पळावं लागलं, ही आपल्याला इतिहास सगळ्यांना माहिती आहे.
घोषणा झाली
इंदिराजींना राष्ट्रीय अध्यक्ष घोषित करण्याचं कामसुद्धा याच नागपूरच्या भूमीमध्ये त्या काळात झालेलं होतं, एकोणीसशे एकोणसाठमध्ये झालेलं होतं.
एकोणीसशे एकोणसाठ.
असा जुना इतिहास या नागपूरच्या भूमीवर काँग्रेसचा राहिलेला आहे. आणि त्याच पद्धतीचं आज देशामध्ये जे सरकार आहे ते रोज लोकशाहीला संपवण्याचं काम करते आहे, संविधानिक व्यवस्था संपवण्याचं काम करते आहे, एक अत्याचारी व्यवस्था पूर्ण देशामध्ये निर्माण करण्याचं काम आज केंद्रातल्या भाजप प्रणित सरकारने केलेलं आहे. आणि नागपूरचं हा जो स्थापना दिवस आम्ही साजरा करायला या ठिकाणी निघालेलो आहोत, त्याच्यामध्ये आमचं स्लोगनच जे आहे, है हम तैयार, भ्रष्टाचारमुक्त भारत भारत आम्ही निर्माण करू, आम्ही अत्याचारी व्यवस्थेला या देशातून मुक्त करू, ज्या पद्धतीनं रोजगार मुक्त भारत अशा पद्धतीचा कॉन्सेप्ट केंद्रातल्या सरकारने आणि भाजप प्रणित अनेक राज्यातल्या सरकारने केलेला आहे. आम्ही हे हा देश रोजगार निर्मितीचा देश निर्माण करू, महागाई कमी करण्याचा, जी महागाई मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे ती महागाई कमी करणं हे आमचं दायित्व आहे, शेतकऱ्याला न्याय देणं हे आमचं दायित्व आहे आणि त्यासाठी आम्ही तयार आहोत, असं एक स्लोगन देऊन आम्ही या भूमीवर हा एकशे अडतीसवा एकशे एकोणचाळीस वर्ष याला जी सुरुवात होणार आहे त्या दिवसाला या ठिकाणी आम्ही मोठ्या प्रमाणात साजरा करतो आहे.